नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच 3.3 मधील 8वा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून बाकीचे व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे, एका अंकगणिती श्रेणीतील चार क्रमागत पदांची बेरीज 12 आहे, तसेच त्या चार क्रमागत पदांपैकी तिसऱ्या व चौथ्या पदांची बेरीज 14 आहे, तर ती चार पदे काढा. आणि प्रश्नामध्येच त्यांनी सांगितलं आहे की ती चार क्रमागत पदे ए वजा डी, ए, ए अधिक डी आणि ए अधिक 2d आहेत असे माना. तर आपल्याला ती पदे काय मानायची आहेत ते त्यांनी सांगितलेलंच आहे, तेच आपण इथे उत्तरामध्ये लिहून घेऊयात. तर ती चार पदे ए वजा डी, ए, ए अधिक डी आणि ए अधिक 2d आहेत असे मानू. तर आता पहिल्यांदा त्यांनी प्रश्नामध्ये काय सांगितलं आहे की त्या चार क्रमागत पदांची बेरीज 12 आहे, म्हणून इथे लिहून घ्या. पहिल्या अटीनुसार पहिलं पद आहे ए वजा डी अधिक दुसरं पद आहे ए अधिक तिसरं पद आहे ए अधिक डी अधिक चौथं पद आहे ए अधिक 2d. आता ह्या सर्वांची बेरीज त्यांनी दिली आहे 12, म्हणून बरोबर 12. तर आता ही बेरीज करून घ्या. तर बघा इथे एकूण 4 ए आहेत, म्हणून इथे लिहायचं 4a आणि एक वजा डी आहे, एक अधिक डी आहे, यांचा दोघांचा लोप झाला, उरले हे 2d, ते हे अधिक 2d आपण इथे लिहिले, बरोबर 12. आता ह्याचं निरीक्षण केल्यावर आपल्या लक्षात येईल की ह्या समीकरणाच्या सर्व पदांना 2 ने पूर्ण भाग जातोय, म्हणून 4a ला 2 ने भाग दिला राहिले 2a, अधिक 2d ला 2 ने भाग दिला राहिले अधिक d आणि 12 भागिले 2 बरोबर 6. तर हे जे समीकरण मिळालं त्या समीकरणाला आपण नंबर 1 देऊयात. आता पुढे बघा त्यांनी काय सांगितलं आहे की तिसऱ्या आणि चौथ्या पदांची बेरीज ही 14 आहे, म्हणून लिहून घ्या. दुसऱ्या अटीनुसार तिसरं पद आहे ए अधिक डी अधिक चौथं पद आहे ए अधिक 2d आणि ह्या दोघांची बेरीज आपल्याला 14 सांगितली आहे, म्हणून इथे बरोबर 14. आता ह्यांची बेरीज करून घ्या. हे 2a आहेत म्हणून 2a आणि हा 1d, हे 2d यांची बेरीज झाली अधिक 3d बरोबर 14. ह्या समीकरणाला नंबर 3 देऊयात.
आता बघा, जर ह्या दोन्ही समीकरणाचं आपण निरीक्षण केलं तर ह्या समीकरणाची वजाबाकी केल्यावर आपल्याला 2a ह्या पदाचा लोप करता येईल. म्हणून लिहून घ्यायचं आहे, समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करू. तर ही वजाबाकी करण्यासाठी आपण दोन्ही समीकरणं एकाखाली एक अशी लिहून घेऊयात. अगोदर लिहूयात दुसरं समीकरण 2a अधिक 3d बरोबर 14. अगदी त्याच्या खालोखाल लिहायचं आहे 2a अधिक d बरोबर 6. इथे अशी रेषा आखून घेऊयात. इथे वजाबाकीचं चिन्ह, कारण की आपण वजाबाकी करणार आहोत. वजाबाकी करताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे की खाली जे आपण समीकरण लिहिले आहे त्या समीकरणाच्या सर्व पदांचे चिन्हांची अदलाबदल होणार. म्हणजेच हे अधिक 2a होतील वजा 2a, अधिक d होतील वजा d आणि अधिक 6 होतील वजा 6. आता ही वजाबाकी करून घेऊयात. 2a वजा 2a याचा लोप झाला, ते लिहिण्याची गरज नाही आता. 3d वजा d उत्तर आलं 2d बरोबरचं चिन्ह आणि इथे 14 वजा 6 उत्तर आलं 8. आता हे जे 2d आहेत त्यातील 2 आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते भागिले 2 होतील, म्हणून d बरोबर 8/2. आता 2ने 8ला पूर्ण भाग जातोय, बे एके बे, बे चोक 8, म्हणून d बरोबर 4. ही जी आपल्याला d ची किंमत मिळाली तिला फ्रेम बनवून घ्या. आता ही जी d ची किंमत मिळाली ती एखाद्या समीकरणात ठेवली तर आपल्याला a ची किंमत काढता येईल. म्हणून d बरोबर 4 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. तर त्यासाठी अगोदर समीकरण 1 जसंच्या तसं लिहून घेऊयात. 2a अधिक d बरोबर 6. आता पुढे आपण d ची किंमत भरून घेऊयात, म्हणून हे 2a जसेच्या तसे आले, अधिक d ची किंमत आहे 4 बरोबर 6. आता हे जे अधिक 4 आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते वजा 4 होतील, म्हणून 2a बरोबर 6 वजा 4. आता पुढे हे जे गुणिले 2 आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते भागिले 2 होतील, म्हणून a बरोबर 6 वजा 4 उत्तर आलं 2 छेद हे डावीकडील 2 उजवीकडे आल्यानंतर भागिले 2 झाले. आता 2ने 2ला पूर्ण भाग जातोय, बे एके बे, म्हणून a ची किंमत मिळाली आपल्याला 1, a बरोबर 1. याला फ्रेम बनवून घेऊयात. तर आता ही a ची आणि d ची किंमत भरून आपण ज्या संख्या मानलेल्या आहेत त्या संख्या काढूयात. पहिली संख्या मानली होती आपण a वजा d, तर a ची किंमत आपल्याला मिळाली 1 वजा d ची किंमत मिळाली 4, 1 वजा 4 उत्तर आलं वजा 3. दुसरी संख्या मानली होती a, a ची किंमत आपल्याला मिळाली 1, म्हणून a बरोबर 1. तिसरी संख्या मानली होती आपण a अधिक d बरोबर a ची किंमत आहे 1 अधिक d ची किंमत आहे 4, 1 अधिक 4 उत्तर आलं 5.
आणि चौथी संख्या मानली होती ए अधिक 2d बरोबर एची किंमत आहे 1 अधिक 2 गुणिले डीची किंमत आहे 4 बरोबर हा 1 जसाच्या तसा आला, 2 गुणिले 4 उत्तर आलं 8 बरोबर 1 अधिक 8 बरोबर 9. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या चारही संख्या मिळालेल्या आहेत. पहिली संख्या आहे वजा 3, दुसरी संख्या आहे 1, तिसरी संख्या आहे 5 आणि चौथी संख्या आहे 9. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे ती चार क्रमागत पदे वजा 3, 1, 5 आणि 9 ही आहेत. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहून घ्या. ह्या सराव संचातील बाकीच्या सर्व व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून बाकीचे व्हिडिओ पाहून घ्या. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.